पद्मशाली सखी संघमच्या कल्याणी पेनगोंडा तर सचिवपदी रुचिरा मासम यांची निवड करण्यात आली आहे.
श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या 2025-2026च्या नूतन वर्षाकरिता अध्यक्ष म्हणून कल्याणी पेनगोंडा, सचिव म्हणून रुचिरा मासम, उपाध्यक्षपदी लक्ष्मी यनगंदुल तर कार्याध्यक्षपदी सविता येदूर यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी याच बैठकीत अन्य पदाधिकाऱ्यांचीही निवड करण्यात आली. सहसचिव म्हणून वनिता सुरम, अंजली वलसा, श्रावणी कनकट्टी, खजिनदार म्हणून गीता भूदत्त, सहखजिनदार हेमा मैलारी, समन्वयिका म्हणून सुनीता नीलम, पल्लवी संघा, ममता तलकोकुल तर कार्यकारिणीपदी सुलोचना माचरला, मंजुळा दुदगुंडी, संगीता सिद्राल, सुप्रिया मासम, लता जन्नू, रजनी दुस्सा, प्रियंका अडटला, लावण्या मच्छा, गीता त्यारला, पौर्णिमा कंदिकटला, अमृता रच्चा यांची निवड करण्यात आली आहे. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संघमचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर कोंडा यांनी या सर्व महिलांना पुढील काळाकरिता शुभेच्छा देऊन समाजाकरिता या महिला जे जे करतील ते सकारात्मक आणि ऊर्जावान असेल असे मत व्यक्त केले.